दिवस 346. सार्थ ज्ञानेश्वरी. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग, ओवी 491 पासून. श्लोक.
अर्जुन उवाच. स्थाने हृषीकेश तव प्रकीर्त्या जगत्प्रहृष्यत्यनुरज्यते च. रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसङ्घाः.
अर्थ, हे ऋषिकेशा, तुझ्या महात्म्याने जग हर्ष व प्रेम पावते हे योग्यच आहे. भयभीत राक्षस दशदिशा पळत आहेत. सर्व सिद्धांचे समुदाय तुला वंदन करत आहेत.
नातरी अर्जुना मी काळू, आणि ग्रासिजे तो माझा खेळू, हा बोलू तुझा कीर अढळू मानू आम्ही.
नाहीतरी अर्जुना, मी काळ आहे आणि सृष्टीचा संहार करणे हा माझा खेळ आहे, असे जे भगवंता तू बोललास ते निश्चयाने आम्ही खरे मानतो.
परी तुवाजी काळे आजी स्थितीची ये वेळे, ग्रासिजे हे न मिळे विचारासी.
पण देवा, तू काळ असलास तरी आज जगताचे पालन करण्याचा समय असताना काळरूपी तू सर्व जगताचा संहार करावा हे विचार करून पाहता विसंगत दिसते.
कैसेनी आंगींचे तारुण्य काढावे, कैचे नव्हे ते वार्धक्य आणावे, म्हणोनी करू म्हणसी ते नव्हे बहुत करुनी.
तारुण्यपणात अंगाचे तारुण्य काढून नसलेले वार्धक्य कसे आणता येईल? म्हणून तू जो संहार करू म्हणतोस तो बहुत करून होऊ नये.
हाजी चौपाहारी न भरता, कोणेही वेळे श्री अनंता, काय माध्यान्नी सविता मावळ तू आहे.
आहोजी देवा, दिवसाचे चार प्रहर न संपताच कोणतेही वेळी माध्यान्हकाळीच सूर्य मावळतो काय?
पै तुझ अखंडिता काळा, तिन्ही आहाती जी वेळा, त्या तिन्ही परी सबळा आपुलालिया समयी.
तू जरी अखंड काळ स्वरूप असलास तरी तुला तीन वेळा आहेत. त्या तिन्ही आपापल्या काळी बलवान असतात.
जे वेळी हो लागे उत्पत्ती, ते वेळी स्थिती प्रळयो हारपती, आणि स्थिती काळी न मिरविती उत्पत्ती प्रळया.
जेव्हा विश्वाची उत्पत्ती होऊ लागते तेव्हा स्थिती व प्रलय राहत नाहीत आणि स्थिती स्थितीकाळी उत्पत्ती प्रलय दिसत नाहीत.
पाठी प्रळयाचिये वेळे उत्पत्ती स्थिती मावळे हे कायसे नहीं न ढळे अनादि ऐसे.
नंतर प्रलयाचे वेळी उत्पत्ती स्थिती नसतात. हा प्रवाह अनादी असून तो कधीही बदलत नाही.
म्हणौनी आजी तव भरे भोगे स्थिती वर्तिजत आहे जगे एथ ग्राससी तू हे न लगे माझ्या जीवी.
म्हणून आज जे सर्व भोगाने संपन्न असलेले जग स्थिती अवस्थेत आहे, अशा स्थितीत तू ग्रासतोस हे म्हणणे माझ्या मनाला पटत नाही.
तव संकेते देव बोले अगा या दोन्ही सैन्यांसीची मरण पुरले ते प्रत्यक्षची तुज दाविले येर यथा काळे जाण.
तेव्हा भगवान म्हणाले, बा अर्जुना, संकेतदृष्टीने पाहता या दोन्ही सैन्याचा माझा पालनकाल संपला आहे, हे तुला मी प्रत्यक्षच दाखवले. बाकी प्रत्यक्ष संहार कालानुसारच होणार आहे हे जाण.
हा संकेतू जव अनंता वेळू लागला बोलता तव अर्जुने लोकु मागुता देखिला यथास्थिती.
हा संकेत सांगत असताना जो थोडा वेळ लागला तितक्या वेळात पूर्वी लोक जशा स्थितीत होते तशा स्थितीतच अर्जुनाने सर्व लोक पाहिले. ओवी 501 पासून उद्या. जय जय रामकृष्ण हरी.